नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. तुम्हाला माहीतच आहे, सध्या दहा दिवस झाले सर्व न्यूज चॅनलवर, नॅशनल चॅनलवर किंवा लोकल चॅनलवर किंवा यूट्यूबवर, पोर्टलवर एकच बातमी आहे की बंटी बबली नावाचे दोन व्यक्ती, एक महिला एक पुरुष, करिष्मा पवार आणि गणेश गायकवाड या दोन व्यक्तींनी सर्वांची करोड रुपयाची फसवणूक केलेली आहे. तर करिष्मा पवार ही पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्या पंतप्रधान कार्यालयामधून सल्लागार म्हणून निवड झालेली त्यांची आणि त्यांनी ती त्यामार्फत त्यांनी लोकांची फसवणूक केली आणि गणेश गायकवाड हेही त्यांचे सहकारी असल्यामुळे त्यांनीही लोकांची फसवणूक केली. पण ह्याचे जबाबदार कोण आहे? दोन हजार सतरा डिसेंबर डिसेंबर दोन हजार सतरा साली याच करिष्मा पवार यांची सर्व नॅशनल चॅनलवाल्यांनी मुलाखत घेतलेली मुलाखत घेतलेली त्यांना शुभेच्छा दिलेल्या की त्यांनी पंतप्रधान कार्यालयामधून त्यांना पद नियुक्ती मिळालेली आहे, पदवी मिळालेली आहे सल्लागार म्हणून. आणि या सल्लागार म्हणून सगळ्या लोकांना माहीत पडलं. कसं माहीत पडलं? तर सर्व चॅनलवर, गुगलवर करिष्मा पवार या पंतप्रधान कार्यालयामध्ये सल्लागार आहेत. मग चांगल्या व्यक् चांगली व्यक्तिमत्व, मग चांगलं व्यक्तिमत्व असल्यामुळे आणि प्रधानमंत्रीच्या कार्यालयामध्ये सल्लागार आहे तर खूप मोठा व्यक्ती आहे आणि तो कसा काय फसवणूक करू शकतो? त्यामुळे या दोन व्यक्तींनी लोकांची फसवणूक करोड रुपयासाठी केली. दोन हजार सतरा साली डिसेंबर महिन्यात सर्व चॅनलवाल्यांनी पोर्टलवर, यूट्यूब चॅनलवर या करिष्मा पवार यांची मुलाखत घेतली, त्यांना शुभेच्छा दिल्या. कसलीही शहानिशा न करताना पत्रकार, मीडिया चॅनलवाल्यांनी बातमी कशी लावली, मुलाखत कशी घेतली, शुभेच्छा कशा दिल्या. त्यामुळे करिष्मा पवार हिने खुलेआम सर्वांना सांगत होती की माझं कार्य तुम्ही गुगलवर सर्च करून बघा, माझं कार्य किती चांगलं आहे, मी पंतप्रधान कार्यालयामध्ये सल्लागार आहे. प्रत्येक व्यक्ती गुगलवर सर्च करूनच बघणार ना. करिष्मा पवार सातारा टाकल्याबरोबर करिष्मा पवारांची मुलाखत दिसली आहे. सॅम मराठी साम मराठी चॅनलवर करिष्मा पवार यांची मुलाखत, सॅम मराठीचे साताऱ्याचे पत्रकार ओमकार कदम हे घेत आहेत. त्यांची लिंक मी तुम्हाला कमेंटमध्ये किंवा ह्याच्याबरोबर पाठवीनच, ते तुम्ही चेक करू शकता. जर एवढ्या मोठमोठ्या चॅनलवाले जर एका व्यक्तीची मुलाखत चांगल्या पद्धतीने घेत आहेत, त्यांची मांडणीच अशा पद्धतीने करत आहेत, तर लोक फसणारच ना, बरोबर? लोक शहानिशा करायला कुठे जातात तर गुगलवर सर्च करतात. तर गुगलवर सर्च केल्यावर काय दिसतं की चांगले चांगले न्यूज चॅनलवाले, मीडिया चॅनलवाले शुभेच्छा देतात आहे, पद पदवी मिळालेली आहे सल्लागाराची, आणि अशा पद्धतीने तिची ती प्रोफाईल दिसली आणि त्या प्रोफाईलमुळे लोकांची फसवणूक झाली. मग ह्याचे जबाबदार आहे सर्व न्यूज चॅनलचे पत्रकार आणि मीडिया चॅनलचे प्रसारित करणारे न्यूज चॅनल. हे आहेत खरे गुन्हेगार. कसलीही शहानिशा न करता तुम्ही कशी काय बातमी लावता? या बातमी लाव दोन हजार सतरा साली या चॅनलवाल्यांनी जी बातमी लावली त्यामुळे ती करिष्मा पवार ही स्वतःहून सांगते की मला गुगलवर तुम्ही सर्च केल्यानंतर माझं कार्य तुम्हाला दिसेल, माझं काम दिसेल, त्यानंतरच तुम्ही काही गुंतवणूक करा किंवा काही त्यांचा प्रोजेक्ट त्यांच्याकडे द्या. अशा पद्धतीने बोलल्याबरोबर लोक तर गुगलवरच सर्च करणार. गुगलवर सर्च केल्यामुळे करिष्मा पवारची मुलाखत दिसली, चॅनलवाल्यांनी चांगल्या चांगल्या बातम्या लावल्या. मग गुन्हेगार कोण, जबाबदार कोण? तर न्यूज चॅनलवाले मेन जबाबदार आहेत. म्हणून महाराष्ट्र शासनाने आणि पोलीस प्रशासनाने, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही पोलीस प्रशासनाला आणि तुम्ही स्वतःहून लक्ष द्या आणि या दोन हजार सतरा डिसेंबर साली ज्या ज्या चॅनलवर त्या करिष्मा पवार यांची मुलाखत लागलेली आहे, कसली शहानिशा न करता पत्रकारांनी बातमी लावलेली आहे, त्यावर तुम्ही लक्ष द्या. त्या त्या पत्रकारांवर, त्या त्या न्यूज चॅनलवाल्यांवर गुन्हा दाखल करा. जेवढी जबाबदार करिष्मा पवार आहे, गणेश गायकवाड आहेत, तेवढेच जबाबदार हे न्यूज चॅनलवाले आहेत. आजचा डिजिटल इंडिया असल्यामुळे प्रत्येक व्यक्ती कोणत्याही व्यक्तीला गुगलवर सर्च करतो.
आज मी ही प्रतिभा शेलार, माझं नाव ही गुगलवर तुम्ही सर्च केल्यावर माझं कार्य दिसेल तिकडे. त्यामुळे माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे आणि सर्व न्यूज चॅनलवाल्यांनाही कळकळीची विनंती आहे की तुम्ही कोणतीही बातमी, कोणताही विषय घेऊन जेव्हा मुद्देसूद न्यूज चॅनलवर मांडता त्याची स्वतः पहिला शहानिशा करा आणि त्यानंतरच बातमी लावा. त्या बातमी लावण्यामुळे तुमच्या चॅनलवर मुलाखत त्या व्यक्तीची असल्यामुळे त्या व्यक्ती खुलेआम सर्वांना सांगत होता की माझं कार्य तुम्ही गुगलवर सर्च करा, न्यूज चॅनलवर सर्च करा. न्यूज चॅनल चॅनल पब्लिकने बघितल्यामुळे पब्लिकला ते खरं वाटलं आणि ते खरं वाटल्यामुळे लोकांची फसवणूक झाली.